अंबरनाथ मध्ये इलेक्ट्रिक गाडीला आग लागून बाजूला उभ्या असलेल्या बारा गाड्यांचाही कोळसा झाल्याची घटना घडली आहे त्यामुळे इलेक्ट्रिक गाड्यांच्या सुरक्षेतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले अंबरनाथच्या पालेगाव परिसरात लँडस्केप हेरिटेज नावाचं गृहसंकुल आहे या संकुलाच्या पार्किंग मध्ये उभ्या असलेल्या एका इलेक्ट्रिक दुचाकीला बुधवारी रात्री आग लागली सुरुवातीला किरकोळ वाटणाऱ्या या आगीनं इलेक्ट्रिक गाडीत स्फोट होताच रौद्र रूप धारण केलं आणि आसपासच्या गाड्यांनाही आगीच्या वेड्या तोडलं यात पार्किंगमध्ये उभ्या असलेला अकरा दुचाकी आणि एका कारचा अक्षरशः कोळसा झालाय त्यामुळे रहिवाशांमध्ये उद्विग्नता आणि संतापाचं वातावरण आहे आता इलेक्ट्रिक गाडीच्या बाजूला कोणीही आपल्या गाड्या उभ्या करू नका असं आवाहन सोसायटीतील रहिवाशांनी आसपासच्या इमारतीतील लोकांना केलंय या घटनेमुळे इलेक्ट्रिक गाड्यांच्या सुरक्षिततेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ